शहरातील मुख्य रस्त्यावर खड्डे पडण्याचे प्रकार अजूनही थांबलेले नाहीत. शहरातील राजर्षी शाहू महाराज मार्ग 100 फुटी रस्त्यावर दिगंबर मेडिकलजवळ पुन्हा 20 फुटाचं भगदाड पडलं. याविरोधात लोकहित मंचच्या वतीने जोरदार निदर्शन करत मनपाचा निषेध केला. दिनांक 4 ऑक्टोबरला सांगलीत नामदार नितीन गडकरी येणार आहेत. त्यांच्याकडे रस्त्यांचे ऑडिट व्हावं अशी मागणी लोकहित मंचच्या वतीने करण्यात येणार असल्याचं अध्यक्ष मनोज भिसे यांनी सांगितलं. सांगली शहरातील मुख्य रस्त्यांवर गेल्या 4 महिन्यांपासून भले मोठे खड्डे पडत आहेत. या खड्ड्यांची दुरुस्ती अद्याप पूर्ण होत नाही, तोपर्यंत नव्याने आणखी खड्डे पडू लागलेत. 100 फुटी येथील दिगंबर मेडिकल, अहिल्यादेवी होळकर चौकासह 6 ठिकाणी मोठे खड्डे पडलेत. त्यामुळे सांगली शहरातील मुख्य रस्त्यांच्या गुणवत्तेचा प्रश्न ऐरणीवर आला. 6 महिन्यापूर्वीच कोट्यावधी रुपये खर्च करून 100 फुटी रस्ता करण्यात आला, पण या रस्त्याचं निकृष्ट काम सुरू असल्याची तक्रार आयुक्तांकडे केली होती. आयुक्तांनी अभियंत्यांना कामाच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याकडे अभियंत्यांनी दुर्लक्ष केलं. त्यामुळे या रस्त्यावर तिसरा खड्डा पडला. बांधकाम विभागात केवळ टक्केवारीचा बाजार सुरू आहे. आतापर्यंत महानगरपालिका क्षेत्रात 6 खड्डे पडले आहेत. याचा निषेध लोकहित मंचच्या वतीने करण्यात आला. 100 फुटी परिसरामध्ये नागरिकांनी आणि विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या विरोधात घोषणाबाजी केली. कमिशन घ्या आणि खड्डा पाडा अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे म्हणाले, सांगलीत खड्ड्यांची मालिका सुरूच आहे, त्यामुळे रस्त्यांचा निकृष्ट दर्जा उघड होत आहे. दिनांक 4 ऑक्टोबरला सांगलीत नितीन गडकरी येत आहेत. त्यांच्याकडे महापालिका क्षेत्रातील सर्व रस्त्यांचं ऑडिट करावं अशी मागणी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष वसीम नायकवडी, सलीम पन्हाळकर, शिवसेना उद्धव ठाकरे गट सांगली शहर प्रमुख विराज बुटाले, अंजर फकीर, रफिक शेख, नईम मुल्ला, लियाकत शेख, समीर मोमन आदी नागरिक उपस्थित होते. A1 update news, Sangli.
काय या महापालिकेचं करायचं काय? या महापालिकेचं करायचं काय? कमिशन घे, कमिशन घे, कमिशन घे, कमिशन घे. या महापालिकेचं करायचं काय? या महापालिकेचं करायचं काय? अरे कमिशन घे, अरे कमिशन घे, कमिशन घे, कमिशन घे, कमिशन घे. महापालिकेचं करायचं काय? कसं काय करायचं?
आणि गोष्ट आज परत आणि आम्ही 100 फूट रोडला आलेलो आहे. पहिला इथं दुसरा खड्डा पडला होता. आज सांगली महापालिका क्षेत्रातील 6वा खड्डा पडलेला आहे की किती बांधकाम विभाग टक्केवारी घेते. आमचा आयुक्त साहेबांच्यावर पण आरोप आहे. आयुक्त साहेबांनी याची दखल घेऊन बांधकाम विभागाचे पैसे खाणारे अधिकारी आहे त्यांची चौकशी करा आणि या 100 फीट रोडचं ऑडिट करावं. आम्ही सगळे कुठल्याही पक्षाचे असलो तरी 4 तारखेला गडकरी साहेब येणार आहेत, या खड्ड्याची पाहणी करावी अशी आम्ही गडकरी साहेबांना पण सांगणार आहे की किती निकृष्ट दर्जाचे रस्ते सांगली महापालिकेत झाल्यात आणि याचं उदाहरण आजपर्यंत घडलंय की अधिकाऱ्यांनी निर्लज्ज आहेत, काही यांना सुद्धा कुठं नाही, तरी लवकरात लवकर या खड्ड्याचं ऑडिट झालं पाहिजे. आणि याला लागूनच आहे की 9 लाख रुपये याला खड्ड्याला खर्च आला होता, त्याची पण आयुक्त साहेबांनी चौकशी करावी अशी आमची त्यांच्याकडे ठाम मागणी आहे.
300 फुटा.